नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता News Gharaneshahi Digras. मित्र, आपण 19 तारखेचा व्हिडिओ पाहिला. असेंब्लीमध्ये जे गाजलेला व्हिडिओ, 14 नाव वाचून दाखवले संजय गायकवाड आमदारांनी बुलढाण्याच्या, आणि त्यांच्यावर चंद्रशेखर बावनकुळे साहेब कॅबिनेट मंत्री यांनी पाठपुरावा केला अध्यक्ष महोदयांना विधानसभेच्या. ते आपण व्हिडिओ पाहिला, त्याच्यातलाच भाग राहिलेला आहे. Digras मधील भ्रष्टाचार, 7 गार्डनचा भ्रष्टाचार आहे, 7, 5 आणि हे 2, 7 गार्डनचा भ्रष्टाचार आहे मित्र. कोट्यावधी रुपयाचा भ्रष्टाचार आहे ते, कोट्यावधी रुपयाचा. आपल्याला याच्या आधी हे व्हिडिओ प्रकाशित झालेला आहे, व्हायरल झालेला आहे व्हिडिओ हे, परंतु त्यातूनच ते त्या असेंब्लीमध्ये जे गाजलेला प्रश्न आहे त्यातून सुटलेला भाग आहे. म्हणून हे मी आता मंत्री महोदय, पालकमंत्री महोदयांना विनंती करतो, आपल्या सरकारला विनंती करतो, विधानसभा अध्यक्षाला विनंती करतो या न्यूज चॅनलद्वारे, घराणेशाही न्यूज चॅनलद्वारे. आणि त्यातलाच भाग Digras शहरामध्ये 7 गार्डनचे बांधकाम केले होते, 7 गार्डनचे बांधकाम केले. गार्डन म्हणजे लेआउट मधली नगर परिषदेच्या साठी आणि त्या वार्डातल्या लोकांसाठी सोडलेली खुली जागा, ते गार्डनची जागा राखीव असते त्या भागातल्या लोकांसाठी, खेळण्यासाठी, मुलांना खेळण्यासाठी तिथं बालवाडी, अंगणवाडी वगैरे वगैरे काढण्यात येते. त्या 7 गार्डनचे कामं तुम्हाला सांगतो मित्र. 1 नंबर घ्या बापूनगर Digrasचं गार्डन, ठाकूर सरच्या घरासमोरील गार्डन, त्या ठेकेदारावर कडक कारवाई झाल्या पाहिजे मित्र. मी ज्या तसं बोलत आहोत त्यांच्यावर. बापूनगरातलं गार्डन 48 लाख रुपयाचं गार्डन झालेलं आहे ते. आणि प्रामाणिक Digrasच्या नागरिकाला मला विनंती करायची आहे, तुम्ही बाप ठाकूर सरच्या घरासमोर गार्डन पहा काय त्याच्यात नाही, 7.5 लाखाचा संडास, 7.5 लाखाचा संडासचं बांधकाम आहे त्याच्यात नाही, काही नाही, पाय पाय नकानं बोटानं उकरून दाखवलेलं गार्डन आहे, पाहिलं त्याच्या आधी. आणि दुसरं गार्डन मित्र गुरुदेव नगर, गुरुदेव नगरमध्ये बांधलेलं गार्डन 44 लाखाचं गुरुदेव नगरमध्ये गार्डन आहे मित्र. बाहेर बोर्डावर लिहिलेलं आहे त्याची किंमत रुपये त्या तुम्ही जर कदाचित गेले तर 44 लाखाचं त्या गुरुदेव नगर मधलं गार्डन आहे. आणि त्याच्या समोर जा आता तुम्ही समोर थोडं, काम काही नाही त्या गार्डनचे, लाखाचा हिशोब आहे पण काम काही नाही त्यात नाही. कंपाऊंड बांधले, पहिलेच बांधले होते कंपाऊंड. आणि त्याच्या समोर आकांक्षा नगर, आकांक्षा नगरमध्ये गार्डन बांधलेलं आहे, 43 लाख रुपयाचं गार्डन आहे, 43 लाख रुपयाचं गार्डन आहे आकांक्षा नगरमध्ये. तिथं पहा कंपाऊंड बांधले त्या आकांक्षा नगरमध्ये तरी काहीतरी ते पोरायले मुलायले असते ना, ते पाळणे खेळणे जरा ते असे हेलकावे मारायचा झोके घ्यासाठी. त्याच्यात तरी आकांक्षा नगरमध्ये काहीतरी आहे, म्हणजे 5, 50, 70 हजाराचं सामान त्याच्यामध्ये दिसते त्या आकांक्षा नगरमध्ये 43 लाखापैकी. तसंच त्याच्या समोर जाऊ आपण आता Digras, त्याच भागातला समोरचा भाग पाटील नगर, त्याच एरियात आहे. ते संताजी मंदिर आहे, त्याच्या बाजूला हॉस्टेल आहे, चव्हाणचं हॉस्टेल, संताजी मंदिर आहे, मंगल कार्यालय, त्याच्या बाजूला गार्डन आहे जागा. संताजी मंदिराने त्यातली जागा बरीचशी त्या त्या मंगल कार्यालयाच्या हिशोबाने बांध घेतलेली आहे त्यांनी. एकाच करून टाकलं त्यांनी. मिसळ माझं कवड्यात कवड्या म्हणत नाही का, कवड्यात कवड्या मिसळल्या, तसं तसंच केलेलं आहे ते. श्याम पाटलाचं मंदिर आहे ते मंगल कार्यालय, आणि त्याच्यात हे गार्डनची ओपन स्पेस करून टाकलेलं आहे. त्याची चौकशी झाली पाहिजे, खरोखर किती जागा आहे ते. आणि किती झाले आपले? चार झाले, चार. त्याच्या समोर चाला आता महेश नगर, दोन पुतळे, शास्त्रीजी आणि वसंतरावजी नाईकांचा पुतळा, नाईक साहेबांचा पुतळा महेश नगरमध्ये चाला. महेश नगरमध्ये गार्डन आहे मित्र, 47 लाख रुपयाचं गार्डन, 47 लाख खर्च त्याच्यात. पहा, कंपाऊंड आहे, कंपाऊंड काही नाही. तुम्ही जाऊन पाहू शकता. मी बोलतो याच्यावर भरोसा नाही करायचा. याच्या आधी आम्ही बाईट दिलेल्या होत्या. पाणी पुरवठा सभापती माजी नगरसेवक के.टी. जाधव सर, आम्ही, आमचे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, आम्ही हे व्हिडिओ गाजवलेले साथी गार्डनचे मित्र. बरेच Digrasच्या नागरिकांनी पाहिलेले आहे, मंत्री महोदयाने पाहिलेले आहे. युट्यूबवर व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर सगळे पाहतात. News Gharaneshahi Digras. आणि किती झाले आपले? 6 गार्डन झाले, नाही 5. त्याच्या पुढे झाला केशवनगर. केशवनगरमध्ये पहा, 44 लाख काही रुपयाचं गार्डन आहे ते. 44 लाख. जाधव मेंबर आहे तिथे त्या भागामध्ये, बाळू जाधव म्हणून मेंबर साहेब आहेत. ते न्यूज घेताना बाळू मेंबर साहेब जाधव त्या ठिकाणी आले होते. पाराजव काहीच काम नाही हो म्हणे याच्यामध्ये, काय करावं, आपले दात ना आपले होठ. म्हणजे असे कोण म्हणतो आपले दात आपले होठ? काम पाहिजे, कामात तेवढ्या रुपयात काम नाही पाहिजे का? त्याच्यामध्ये 1.5 लाखाच्या वर काम नाही आहे. एक बोर्ड लावलं आणि काय, अहो 1.5 लाख कुठं हो? जरा मुरून गिरून टाकला, लेवल केली आहे. आता हे 6 गार्डन झाले. 7वं गार्डन देवनगर, जे शंकर टाकीत म्हणून जे रोड चालला देवनगराकडे, पुसद रोड, त्याच्या पूर्वेकडचा, देवनगराच्या पूर्वेकडला भाग, मला वाटते गोसरनगर ते साईड येते ते, त्या नगरामध्ये 7वं गार्डन बांधलेलं आहे. त्या तिथं काही झिरो काम आहे. तेच 5, 50, 60, 70 हजाराचं काम कंपाऊंड फंपाऊंड एखाद्या लाखात झालं. म्हणजे या साथी गार्डनच्या चौकशा असेंब्लीमध्ये गाजल्या पाहिजे असे माझे म्हणजे तक्रार आहे. मंत्री महोदय जिल्ह्याचे, यवतमाळ जिल्हा वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री संजय भाऊ राठोड साहेब, याच्या चौकशा लावा तुम्ही असेंब्लीमध्ये, कोणाकडूनही लावा, कोणाच्याकडूनही लावा, पण हे चौकशा दाबू नका तुम्ही. हे चौकशा तुम्हाला विनंती आहे, चौकशा लावा, एनएक्यू करा त्याचा तुमच्या पद्धतीने. तुम्ही सत्तेत आहात, तुम्ही काय मांडला प्रश्न की धारीवर लिहिला जाते, तुम्ही आदेश द्यायचं काम आहे तुम्हाला. आणि त्या 7 गार्डनच्या बरोबरच काय हुशारी केली त्या ठेकेदार लोकांनी, हे तुम्हाला याची कल्पना असेल किंवा नसेल, हे आमच्या कानावर हात. तुम्हाला कल्पना आहे हे म्हणत नाही मी, नसू शकते तुम्हाला, तुमच्या जे कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांनी नसेल सांगितलं होऊ शकते. त्याच्यासोबतच तुम्ही काय केले, योगा भवन, त्याच गार्डनच्या बाजूला योगा भवन काढलं. योगा भवन 50 लाखाच्या वर योगा भवनचे बांधकाम दाखवले तुम्ही. प्रत्येक योगा भवनचे बांधकाम याच पद्धतीनं एका वर्षात त्याच्या बाजूला 1-1.5 वर्षात योगा भवन. विकास विकास, दिग्रसचा विकास. अर्धे तुम्ही अर्धे आम्ही. मंत्री महोदयाला माहीत आहे नाही हे आम्हाला माहीत नाही, पण तुम्हाला सांगून राहिलं स्पष्ट, माझ्यावर विश्वास ठेवत नसेल तर प्रत्यक्षात तुम्ही पाहू शकता. दिग्रसला आले म्हणजे शुक्रवारी येतात ना तुम्ही, कोणता दिवस आहे त्या दिवशी प्रत्यक्षात तुमच्या काय विश्वसनीय कार्यकर्त्याच्या हाताने पहा. कार्यकर्ते सगळे विश्वसनीय नाही आहे. महात्मा ज्योतिबा फुले काय म्हणतात, जो दुसऱ्यावर विश्वास ठेवला त्याचा झोपाय गेला आणि बैलही गेला. म्हणून ते म्हणतात ना, जीभ जळाली चहा पिताने तर मग ताक बी, दुधानं जीभ जळाली ताक बी फुकून पिते, अशातला प्रकार आहे. जास्त विश्लेषण करून सांगण्याची आवश्यकता नाही. तुम्हाला सगळा अभ्यास आहे, तुम्ही मुरब्बी राजकारणी झालेले आहात, तुम्हाला सगळं माहीत आहे. विकास पुरुष म्हणून तुम्ही गाजलेले आहात. म्हणून या 7 योगा भवनच्या चौकशा लागल्या पाहिजे. ज्या ज्या 7 गार्डनचे मी नाव घेतले, गुरु बापूनगर ठाकूर सज्जा घरासमोर, गुरुदेव नगर मा बजरंगबली जवळ, आकांक्षा नगर, महेश नगर, पाटील नगर, केशव नगर आणि तो देवनगरातला भाग पूर्वेकडचा गोसर नगर कोणतं तरी नगर आहे, ते परफेक्ट नाही सांगता येणार. तिथे असे 7 ठिकाणी योगा भवन केलेले आहे यांनी. त्या सातही योगा भवनचे काय म्हणजे त्याला लागूनच कवड्यात कवड्या मिसळल्यासारख्या याच्या चौकशा लावा. हे माझी कळकळीची विनंती आहे पालकमंत्री महोदयांना, याच्या चौकशा लावा. यांना कसं आहे, एक ठाणेदार होते, मी नाव घेतलं त्यांचं, तो रिटायर झाले आणि इथून गेले बदलून. ते साहेब काय म्हणे, या 2 नंबर वाल्याचा मुलाचा जमता नहीं बोले कॉम्रेड, ये 2 नंबर वाले को बोले आंगन के बाहर रखना पड़ता, बोले आंगन में आए तो बस वसरी में आते, वसरी में आए तो घर में आते चला बोले. 2 नंबर वाला कोणी असो त्याला जात नाही पात नाही, ते चोराला जात नसते ना, हे मा जातीचं घर वगैरे याच्यात काही चोरी करू म्हणते नाही, तसं 2 नंबर वाले पर भरोसा मत करो. मंत्री महोदय यांच्या चौकशा लावा, तुम्ही लावू शकता, तुमच्या हातात ताकद आहे.
सत्ता आहे सत्ता. सत्ता गेल्यानंतर कशी परिस्थिती होते हे तुम्हाला अनुभव आहे. म्हणून आहे तर चांगला सत्तेचा उपयोग घ्या, सत्तेचा उपयोग घ्या, सत्तेचा फायदा घ्या, गैरफायदा घेऊ नये. पदाचा फायदा घ्या, गैरफायदा घेऊ नये. बरेचसे लोक आहे गैरफायदा घेतात. किती दिवस? आता तुमच्याच हातून सस्पेंड झाले तर लोक नगर परिषदचे जास्त दिवस चालत नाही ना, थोड्या तेवढ्यापुरतं असते, त्याला भौतिक सुख म्हणतो आपण. समाधान आत्मिक सुख भेटते का नाही? भौतिक सुख गाड्या घोड्या बंगले फंगले, अरे आत्मिक सुख मिळायला पाहिजे माणसाला, तो समाधान. बगर गोळीची झोप लागते शांततेनं माणसाला. म्हणून माझी विनंती आहे या शासनाला, मंत्री महोदय, दिग्रसचे आमचे तुम्ही आमदार आहात आणि तुम्ही जे काम करू शकता, तुम्ही जे काम केलं हे मागं, हे जे काढला भ्रष्टाचार दिग्रसचा, लोक तुमच्याकडे 85 ते 90% लोक खुश आहेत आहे ना. आणि भ्रष्टाचार काढला पाहिजे, भ्रष्टाचाराला सहारा दिला नाही पाहिजे. म्हणून हे तुम्ही काम करू शकता, हे तुम्ही याचं काम करायला पाहिजे. त्यासोबतच जॅकिंग ट्रॅक आहे, जॅकिंग ट्रॅक. तुम्ही म्हणताल माहीत तुमचे कशाचे माणसं, ठेकेदार कोणाचा होते का? ठेकेदार कोणाचाच होत नाही. आज तुम्ही हा म्हणून तुमच्या सोबत आहे, उद्या दुसरा येऊ द्या, त्याच्या मागे लागतात ते. त्याले काय चालत्या घोड्यावरची गोमाशी म्हणतात त्यांना, ठेकेदार लोकांना. आज तुम्ही या म्हणून तुमच्या सोबत आहे, उद्या तुम्ही जाऊ द्या खलास, अशातला प्रकार आहे. म्हणून चौकशा लावा, तुम्ही चौकशा लावू शकता. आणि चौकशा लावल्या तर यांच्या मागं काय म्हणतात त्याला, CAT लागली नाही का आता, समिती नेमली एक, तशी समिती लावा, यांच्या चौकशा करा आणि याचा दूध का दूध, पाणी का पाणी करा. तुमच्या जाणं होऊ शकते साहेब. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, Gharaneshahi News, Digras, Yavatmal, Maharashtra, India.